श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही रंगांना विशेष महत्त्व दिले जाते. पूजेच्या वेळी गौरी गणपतीत नवरात्रीमध्ये काही रंगाच्या साड्या, काही रंगाचे कपडे हे विशेष करून आवर्जून घातले जाते. त्याचप्रमाणे काही रंग हे अशुभ असतात आणि काही रंग हे खूप शुभ मानले जातात. अशातच गौरी गणपतीमध्ये आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या नेसून पूजा करायची आहे, त्याचप्रमाणे कोणत्या दोन रंगाच्या साड्या या दिवशी चुकूनही नेसायच्या नाही, याच विषयीची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. गौरी गणपतीला जसं मुहूर्ताला महत्त्व असतं, शुभ मुहूर्ताला महत्त्व असतं, त्याचप्रमाणे काही शुभ रंगाच्या साड्या घालण्याला देखील महत्त्व असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही रंगांना विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. त्यामध्ये लाल रंग हा लक्ष्मीला आवडतो, पिवळा रंग हा भगवान श्रीहरी विष्णूंना आवडतो. तर अशाच पद्धतीने आपण या दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकतात, पिवळ्या रंगाची साडी नेसू शकतात, हिरव्या रंगाची देखील साडी आपण नेसू शकतात. प्रत्येक रंगाला त्याचं एक वैशिष्ट्य, त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी साडी नेसताना साडी कशी असावी, तर पहा, या दिवशी साडी तुम्ही खास करून काठपदराची नेसू शकतात, नवीन साडी तुम्ही नेसू शकतात किंवा तुमच्या घरात आधीची साडी असेल तर ती देखील साडी तुम्ही घालू शकतात. साडी घालताना ही फक्त तुम्हाला बघा मासिक धर्मात वापरलेली साडी, सुतकात वापरलेली साडी या दिवशी चुकूनही घालायची नाहीये. तुम्ही तुमच्याकडे जर का साड्या कमी असतील तर तुम्ही स्वच्छ धुतलेली साडी या दिवशी आवर्जून घालू शकतात. तुम्हाला मासिक धर्मात वापरलेली न धुतलेल्या साड्या किंवा तुम्ही इतर कार्यक्रमात वापरलेल्या न धुतलेल्या साड्या तुम्हाला या दिवशी चुकूनही घालायच्या नाहीये. यामध्ये सर्वात पहिला रंग म्हणजे लाल रंग. हिंदू धर्मात पूजेदरम्यान लाल रंगाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. हा रंग धैर्य, उत्साह, सौभाग्य आणि शुभाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे पूजेच्या वेळी सर्व देवी देवतांना लाल टिळा लावला जातो. धार्मिक ग्रंथांमध्ये लाल रंग हा देवी दुर्गा आणि लक्ष्मीचा आवडता रंग मानला जातो. असे मानले जाते की पूजेच्या वेळी लाल रंगाचे कपडे घालून आपण पूजा मांडल्यास आपले भाग्य उजळते. तर पहा, तुम्ही लाल रंगाची साडी देखील तुम्ही गौराईच्या वेळेस तुम्ही परिधान करू शकतात. जर का लाल रंगाच्या साडीमध्ये जास्त काळा रंग असेल तर अशी साडी तुम्ही या दिवशी घालू नका. त्याचप्रमाणे लाल रंगाची साडी असेल आणि संपूर्ण काळ्या रंगाचा जर का ब्लाऊज असेल तर तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचा ब्लाऊज तुम्ही हा परिधान करू नका. त्याऐवजी तुम्ही इतर रेडीमेड मिळणारे डिझाईनचे, वर्कचे कुठलेही ब्लाऊज तुम्ही त्या साडीवर घालू शकतात.
यानंतरचा पुढचा रंग म्हणजे पिवळा रंग. पिवळ्या रंगाला देखील विशेष महत्त्व देण्यात आले आहे. घरात कोणतेही धार्मिक विधी किंवा पूजा होत असेल तर या काळात पिवळा रंग वापरणे खूप शुभ मानले जाते. भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप आवडतो. पिवळा रंग सूर्याच्या सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो आणि याच कारणामुळे पूजेच्या वेळी पिवळ्या रंगाचे कापड घालणे शुभ मानले जाते. तुमच्याकडे जर का पिवळ्या रंगाची साडी असेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी पिवळ्या रंगाची साडी देखील तुम्ही परिधान करू शकतात किंवा तुम्ही एखादी साडी विकत घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही लाल कलरची किंवा पिवळ्या रंगाची देखील साडी तुम्ही विकत घेऊ शकतात. त्यानंतर पुढचा रंग म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्ग आणि हिरवळीचा मानला जातो. हिरवा रंग हा शुभतेचा प्रतीक आहे. शास्त्रानुसार हिरवा रंग बुध ग्रहाचे प्रतीक मानला जातो. पूजेच्या वेळी हिरव्या रंगाचा वापर केल्यास व्यक्तीला चांगले आरोग्य लाभते असे मानले जाते. तुम्ही या दिवशी हिरव्या रंगाची देखील साडी परिधान करू शकतात. मग ती तुमच्याकडे जर का काठपदराची असेल तर काठपदराची किंवा एखाद्या डिझाईनची तुमच्याकडे हिरव्या कलरची साडी असेल तर ती देखील तुम्ही परिधान करू शकतात किंवा तुम्ही विकत घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही हिरव्या रंगाची छटा असलेली किंवा संपूर्ण हिरवा रंग असलेली काठपदराची साडी देखील तुम्ही या दिवशी परिधान करू शकतात. यानंतर पुढचा रंग म्हणजे या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील घालू शकतात. गुलाबी रंग हा शुभ्रतेचा प्रतीक आहे. गुलाबी रंग हा प्रेमाचा प्रतीक आहे. गुलाबी रंगाचे कपडे जर का आपण परिधान केले तर यामुळे आपलं मन हे प्रसन्न राहतं. दिवसभर आपण प्रसन्न राहतो. आपल्या मनात आपल्यात पॉझिटिव्ह एनर्जी, उत्साह या दिवशी जास्त असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे जर का गुलाबी रंगाची साडी असेल, गुलाबी रंगाच्या कुठल्याही शेडमध्ये साडी असेल तर तुम्ही ती साडी देखील परिधान करू शकतात. आता या व्यतिरिक्त तुम्ही केशरी रंगाची साडी घालू शकतात. Light pink, dark pink, red, maroon ह्या रंगाच्या देखील तुम्ही साड्या घालू शकतात. या दिवशी चुकूनही डार्क निळा रंग, गडद निळा रंग या रंगाच्या साड्या तुम्ही घालू नका. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला चुकूनही कोणत्या रंगाची साडी घालायची नाही. तर बघा, या दिवशी चुकूनही आपल्याला पांढऱ्या रंगाची, संपूर्ण पांढरा रंग असलेली साडी, त्याचप्रमाणे काळ्या रंगाच्या छट्या असलेली साडी, संपूर्ण काळ्या रंगाची असलेली साडी, या दोन साड्या आपल्याला चुकूनही या दिवशी परिधान करायच्या नाहीये. जर का तुमच्या घरात गौराई बसत असेल तर तुम्ही या गोष्टींची आवर्जून काळजी घ्यायची आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्या, लाल रंगाच्या बांगड्या या देखील तुम्ही परिधान करू शकतात. तुम्ही या दिवशी आवर्जून काचेच्या बांगड्या तुम्ही घालायच्या आहे. बांगड्या घालताना तुम्हाला त्या प्लॅस्टिकच्या किंवा इतर कुठल्याही धातूच्या बांगड्या तुम्हाला या दिवशी घालायच्या नाही. शक्य झाल्यास तुम्ही लाल, पिवळा, हिरवा या रंगाच्या काचेच्या बांगड्या देखील तुम्ही घालू शकतात. त्याचप्रमाणे प्रत्येक रंग हा माणसाच्या मनावर देखील परिणाम करत असतो. शुभ रंगाचे कपडे, शुभ रंगाचे वस्त्र जर का आपण शुभ दिवशी घातले तर त्याचा परिणाम हा माणसाच्या सकारात्मकतेवर होत असतो. काही रंगाच्या कपड्यांमुळे माणूस हा सकारात्मक राहत असतो आणि अशा शुभ दिवशी आपला मूड चांगला राहण्यासाठी किंवा आपण सकारात्मक राहण्यासाठी किंवा आपल्यात पॉझिटिव्ह एनर्जी, उत्साह हा टिकून राहण्यासाठी आपण आवर्जून या रंगाच्या कपड्यांचा समावेश या दिवशी आपण करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी गौरीची ओटी भरताना देखील तुम्ही या रंगाचा वापर साड्यांमध्ये करू शकतात किंवा तुम्ही खणा नारळाने ओटी भरत असाल तर तुम्ही आवर्जून या दिवशी लाल, पिवळा, हिरवा या रंगाच्या खणा नारळाने किंवा साडीने तुम्ही देवीची ओटी भरू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली, आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.